और अगर महाराष्ट्र में उनको शिकस्त उनको शिकस्त उनको शिकस्त हो गई तो इत्तलाआत के मुताबिक दिल्ली सरकार भी बहुत दिन तक नहीं ठहर पाएगी.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भर सभेत ही ऑडिओ क्लिप ऐकवत एकच खळबळ उडवून दिली आहे. या जमियात उलेमा हिंदच्या सज्जाद नोमानींनी केंद्र आणि राज्यातील सरकार पाडण्यासाठी मविआच्या समर्थनार्थ वोट जिहादची घोषणा केली आहे. उलेमा बोर्डच्या सतरा मागण्या राज्यातील मविआनं मान्य देखील केलं असल्याचं बोललं जात आहे. यात मुस्लिमांना दहा टक्के आरक्षण, दोन हजार बारा ते दोन हजार चोवीस या काळात दंगली केलेल्या मुस्लिम दंगलेखोरांच्या केसेस मागे घेणं आणि आर एस एस वर बंदी अशा अनेक मागण्या आहेत. सेक्युलरिझमचा बुरका ओढलेली मविआ मतांसाठी किती लाचार झाली आहे हेच यातून दिसतंय, अशी टीका आता भाजपकडून केली जाते. भाजपला मत देणाऱ्या मुस्लिमांना शोधून त्यांचा बहिष्कार करण्याच्या धमक्या देखील नोमानींनी दिल्या असल्याचं बोललं जातंय. uddhav thackeray, शरद पवार आणि राहुल गांधी हे वोट जिहादचे प्रमुख नेते आणि समर्थक आहेत हे नोमानींच्या बोलण्यातून दिसतंय.
हे त्या उलेमांचे तलवे चाटतायत आणि या ठिकाणी सांगतायत दंगेखोरांना आम्ही सोडून देऊ. जर या ठिकाणी vote jihaad होणार असेल तर माझं तुम्हाला आव्हान आहे, आता मतांचं धर्मयुद्ध हे आपल्याला देखील लढावं लागेल.
यावर आता हिंदू संघटना देखील आक्रमक झाल्यात. महाराष्ट्र आणि देश गिळण्यासाठी फतव्याची मतं एक होत असताना हिंदूंनी जागं होऊन जातपात विसरून एक व्हायची गरज आहे. ज्या महाराष्ट्रानं औरंगजेब इथेच गाडला त्या शिवरायांच्या महाराष्ट्रात vote jihaad चालू द्यायचा नाही. उद्या ही मंडळी सत्तेत आली तर कोणाच्या तालावर नाचायचं काम करतील हे आता स्पष्टच आहे. तुम्हाला महाराष्ट्र आणि देशाचं भवितव्य जिहाद्यांच्या घशात घालायचंय का, असा सवाल देखील उपस्थित केला जातोय.